तर या मेळाव्याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास पुढच्या बातम्या पाहूयात. दिव्यांचा प्रकाशाचा उत्सव सुरू आहे. आपण सगळेच जण या सणामध्ये उत्साहानं सहभागी होत असतो. मांगल्याच्या या सणाला थोडीशी फोडणी देण्यासाठी आम्ही घेऊन आलोय एक खास कार्यक्रम, Rajkiya Aatishbaji. राजकीय नेत्यांची फटाकेबाजी नेहमीच सुरू असते, मात्र आज ते फटाकेबाजी करणार आहेत. त्यासाठी आपण थेट जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरला, कारण तिथे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Ambadas Danve यांनी फटाके खरेदी करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. बघूयात.
माझ्यासोबत शिवसेनेचे नेते Ambadas Danve आहेत. एबीपी माझामध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर तुम्ही विधानसभेमध्ये अनेक फटाके फोडले, अनेक बॉम्ब फोडले, ज्यातनं विरोधकांना बराच हादरा बसला. तुम्हाला काही फटाके खरेदी करायचे आहेत, तुमच्या मित्रांना करायचे आहेत, तुमच्या नेत्यांना करायचे आहेत आणि खास मित्रांना देखील करायचे आहेत संभाजीनगरच्या. या माझ्यासोबत. पहिला प्रश्न स्थानिकपासून सुरुवात करतो.
हम्म.
तुम्ही नेहमी टीका करत राहता खासदारांवरती, तर Sandipan Bhumre यांना जर तुम्हाला एखादा फटाका खरेदी करायचा असेल तर तुम्ही कुठला कराल?
हम्म. हम्म.
यातला कुठला दिसतोय का?
हे बाई, हे चांगलं आहे भुमरेंसाठी. हे आपलं हे भुईचक्कर आहे. हे भुईचक्कर पाचोडच्या बाहेर निघतच नाही. खासदार संभाजीनगरचे, पण पाचोड जालन्यामध्ये, आणि पाचोडच्या शेतात आणि पाचोडच्याच मळ्याच्या बाहेर निघतच नाही. पाचोडचं पेट्रोल पंप, पाचोडचं मंगल कार्यालय, पाचोडचं घर आणि पाचोडचं मळा, हे भुज इथंच आहे. म्हणजे हे पा फिरून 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 हे इथंच जमा होतं. तसे भुईचक्कर भुमरे, बाकी काही नाही. काही जिल्ह्याशी घेणं नाही, विकासाशी काही घेणं नाही. मग आता काय ते हिबानामा याच्या नावावर, या ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटीचा, आणखी दुसरा दीडशे कोटीचा तो आणतो मी Diwali झाल्यावर, Diwali झाल्यावर बाहेर आणतो. पण तो हेच धंद्यात असतात, त्यामुळे हे भुईचक्कर म्हणता येईल भुमरेंना.
बरं, Sanjay Shirsat.
ही आपलं हे पिकॉक बरं आहे त्यांच्यासाठी. <laughs> हे काही होत काही नाही आणि जळतं चांगलं. आपलं ते नागाची गोळी नव्हती का आधी, तसं हे नवीन आलेलं आहे आता पिकॉक. होत काही नाही पण जळतं. तसं ते Sanjay Shirsat करत काही नाही पण दिखावा भरपूर करतात, तसं ते पिकॉक आहे.
बरं, Eknath Shinde यांना
Eknath शिंदेच्या फटाक्याच्या दिसत नाही हे, याच्यात बरेच फुसके असतात फटाके. काय हंड्रेड पर्सेंट किती जरी दिलं फुसके फुसके ह्याच्यात.
काय कसे असतात? बरं,
Eknath Shinde गंज एकदम आता गा ग्रामीण भाषेत बोलायचं तर खूप मर्दानगीने दाखवलं, मी एवढं केलं, मी तेवढं केलं, मी एवढ्या दही अंडीचे हे लावलं, क्रांती केली. पण ही क्रांती सगळी आता शेपूट घालून गेलेली आहे. सगळे फुसके आता बाहेर ओढतात. ज्या ज्या गोष्टी बोलले होते ते सगळे फुसके फटाके ठरलेले आहे.
हम्म.
जर एकनाथ शिंदे साहेबाचे मागचे तीन साडेतीन वर्षाचे वक्तव्य एक एक वाचलं तर एक तर तेच बोलतात, रिपीट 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 रिपीट, आणि त्याच्यात काही दम नाही काही जाण नाही.
हम्म.
तेव्हा नुसते फुसके, आम्ही येऊ करून आम्ही त्यो करू, आम्ही महाराष्ट्र बदलून आम्ही लाडक्या बहिणीला देऊ, हे सगळे फुसके फटाके त्यांचे, फुसके पण आणि रुसके पण. काही झालं की झालं गावाकडे जायचं. अरे काय घाबरायचं फडणवीस आणि भाजपला काय, दोन्ही पण ते फुसके पण आणि रुसके पण आहे.
म्हणजे फुसके का रुसके?
काय बोललेलं काही होईच नाही ना. आता काय होतं दाखवा त्यांनी केलेलं काय.
मग रुसके म्हणजे?
रुसके म्हणजे रुसून गावाकडे चालले, त्यांना काही झालं एखादी घटना की गावाकडे जायचं, काही झालं का गावाकडे जायचं.
हम्म.
अरे भाजप बीजेपला निपटणं काय अवघड काम आहे का काय?
हम्म.
आणि मला वाटतं त्याच्यामुळे हे रुसके आणि फुसके असे हे Eknath Shinde साहेबासाठी बरे.
अ, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंसाठी?
उद्धव ठाकरेंसाठी आणि राजसाहेबासाठी हे रोल कॅप्स, हे मस्त सुतळे बॉम्ब हे दोघांसाठी आहे.
हम्म. हम्म.
हे काय हे रोल कॅप्स तर एकदम भारी फाईव्ह स्टार आहे.
हम्म.
हे पण चांगले धडाडधूम आवाज करतात. हे उद्धव साहेबासाठी, हे राजसाहेबासाठी रोल कॅप्स आहे.
बर. Aditya Thackeray, अमित ठाकरे.
अमित ठाकरे, Aditya ठाकरेंना मला असं वाटतं दोघांना पण तरुण नेतृत्व आहे दोघांचं, चांगल्या पद्धतीनं टॉप कोड, असेच आकाशात जावे, आकाशात प्रकाशित व्हावे अशी अपेक्षा दोघं आहे, आदित्य साहेब पण आणि अमितजी पण.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे मला वाटतं त्यांच्यासाठी हे टॉप कोड छान आहे.
Sanjay Raut.
Sanjay Raut साहेबांसाठी
हम्म.
तर हा एक हे चांगलं आहे. अरे हे टायगर बॉम्ब आहे,
हम्म.
हे रोज बॉम्ब फोडत असतात Sanjay. Five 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 war आहे, हे रोज यांचं वॉर चालू असतं.
हम्म. हम्म.
हे बा प्युमा कंपनीचं आहे एकदम.
हम्म.
हा सुतळी बॉम्ब नंतरचा हाच बॉम्ब आहे, हा टायगर बॉम्ब याला म्हणतात, फाय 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 वॉर आहे म्हणतात ते.
हम्म. हम्म. हम्म.
रोज त्यांचं युद्ध प्रत्येकाशी चालू असतं. मला वाटतं ते Sanjay Raut साहेबांसाठी योग्य आहे.
आणखी कोणासाठी तुम्हाला आठवतंय की ज्याला फटाका घ्यायचा आणखी कोण नेता आहे तुम्हाला जो मला आठवत नाही असे?
<laughs> नाही असे भरपूर आहे आता फटाक्याचे प्रकार पण भरपूर आहे.
हम्म.
आता सुरसुरी आहे, आता काही सुरसुरी आहे, आता काही सुरसुरीवाले असतात नुसते सुरसुर सुरसुर सुरसुर.
हम्म. ती कोणाला द्याल?
Ajit Pawar आहे असे,
हम्म.
काही बाकी काही नाही, नुसती सुरसुरी उडत राहते बाकी हो ते काही नाही त्याच्यातून.
हम्म.
आपली भले, आपली सत्ता भली, आपले कारखाने भले आणि आपलं साम्राज्य भले, बाकी काही घेणं देणं नाही. तशी सुरसुरी आहे, उडते आपली तेवढ्यापुरती, फिरते ना.
हम्म.
मोदी
मोदी तसं पाहायला गेलं तर Diwali ला तर शुभेच्छाच दिल्या पाहिजे. देशाचे पंतप्रधान, मी काही वाईट बोलणार नाही त्यांच्याविषयी, परंतु आत्ताच्या घडीला जर बघायला बॉम्ब तर उडवतात ते, रॉकेट पण उडवतात, पण कुठं फुटतात मध्येच सांगता येत नाही. म्हणजे जे योग्य ठिकाणी नाही फुटत, कुठंतरी फुटतात. आता काल परवा ट्रम्प बोलला की त्याला बोलले की मी रशियाकडून तेल घेणं बंद करेल, कुठं टेरिफ वाढवतात म्हणून हे बंद करेल. नाही नाही, एवढं नाही काय ते. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं फार लांब पल्ल्याचं नाही, पण हे छोट्या पल्ल्याचं रॉकेट आहे, हे मोदींसाठी बरं आहे.
ठीक आहे, हे होते Ambadas Danve आणि त्यांनी राजकीय फटाके या ठिकाणी फोडलेले आहेत आणि हे फटाके फोडत असताना त्यांनी Eknath Shinde यांना फुसका नाही तर रुसका फटाका असं संबोधित केलेलं आहे. तर Aditya Thackeray, त्यानंतर Uddhav Thackeray, Raj Thackeray यांच्यासाठी मात्र मोठे फटाके त्यांनी खरेदी केलेली आहेत आणि एकच फटाका राहिला आहे दानवे साहेब, ते टिकली आणि बंदूक राहिली, ते कुणाला देणार आहे?
हे भुजबळांना द्यायला काही हरकत नाही. आपलं टिक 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 चालू असते त्यांचे, होत काही नाही. पात्र काढा, पात्र काढा, हे घाला, ते काढा, रिकामी बडबड, त्याला काही अर्थ नाही.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी Krishna Kendle, ABP Majha, छत्रपती संभाजीनगर.